हरकत नाही. म्हणून त्या ठिकाणी ब्राह्मण देवता आले आणि आल्याच्या नंतर त्या ठिकाणी पिंडदानाचा कार्यक्रम. आदरणीय नानांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. रामकृष्ण हरी बसा. विठाला. ब्राह्मण देवताला बोलवलं आणि बोलवल्याच्या नंतर त्या ठिकाणी ब्राह्मणाने सांगितलं, प्रभू रामचंद्रा याच्यामध्ये काही त्रुटी आहे हो, काही साहित्य, काही आणि अनेक समुदाय त्या सामान पाहिजे म्हटले, याच्यामध्ये समिधा पाहिजे, त्या घेऊन या. प्रभू रामचंद्र म्हटले हरकत नाही. प्रभू रामचंद्र लक्ष्मण गेले, सीतामय्या तिथेच बसलेल्या होत्या आणि बसलेले असताना हे समिधा आणण्यासाठी गेले. वेळ झाली, वेळ झाल्याच्या नंतर राजा दशरथ महाराजांचा हात वरती आला. वरती आल्याच्या नंतर सीतामाईला पुकारलं, हे सीते मुझे पिंडदान दे दीजिए. सीतामाईने होत्या त्या सामुग्रीचं पिंड तयार केलं आणि राजा दशरथाच्या हातामध्ये दिलं. दिल्याच्या नंतर राजा दशरथ प्रसन्न झाले आणि जाता जाता सीतामाईला आशीर्वाद देऊन गेले, पुत्री सौभाग्यवती भवा, माझा आशीर्वाद आहे, मै प्रसन्न हो. असं म्हणून राजा दशरथाचा हात पुन्हा नष्ट झाला. प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण ती समिधा घेऊन आले. आल्याच्या नंतर सांगितलं, ब्राह्मण देवता आता मंत्र म्हणायला सुरुवात करा, आता आपल्याला पिंडदान करायचं आहे. त्यावेळेस सीतामाईने हात जोडले, स्वामी मी पिंडदान केलं हो. महाराज दशरथांचा हात वरती आलता हो, मी पिंडदान केलं. त्यावेळेस रामाचा मात्र विश्वास बसेना. प्रभू रामचंद्राने सांगितलं, सीते याला साक्षी कोण आहे? असं म्हटल्यानंतर सीतामाईने सांगितलं, याला साक्षी ब्राह्मण देवता आहेत. ओ ब्राह्मण काका, सांगा ना म्हटले आमच्या स्वामीला, आमच्या प्रभू रामचंद्राला, आमच्या मालकाला पिंडदान सीतामाईने केलं म्हणून. ब्राह्मणाला वाटलं आता जर खरंच सांगावं तर परत पिंडदान प्रभू रामचंद्र करणार नाही, न केल्यामुळे आपल्याला पाहिजे तेवढी दक्षिणा भेटणार नाही. ते म्हटले नाही, मी काही पाहिलं नाही. असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी सीतामाईला राग आला बरं का, खोटं बोलल्यामुळं राग आला. राग आल्याच्या नंतर सांगितलं, अरे ब्राह्मण असून खोटं बोलतो ना, तुला किती दिलं तरी हाफ हाफच होईल म्हणे तुझे. हे त्रेतयुगातलं सांगते मी, कलियुगातलं नाही बरं का. इथं कुणी ब्राह्मण असले तर माफ करा. विठाला विठाला. हा असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी तुळशीचा पौधा तिथे होता. हा प्रभू रामचंद्र म्हटले कोण आहे साक्षी? म्हटले प्रभू रामचंद्र. सीतामाई म्हटल्या जरा दम खा, म्हटल्या साक्षी तुम्हाला नक्की मी देते. सीतामाईने त्या ठिकाणी तुळशीच्या झाडाला हात जोडले, हे तुळशी मैया तू पवित्र आहेस ना, तू तरी खरी साक्षी दे म्हणे. प्रभू रामचंद्राला तिनेही असताना नकारार्थी मान हलवली. सीतामाईला तिचाही राग आला. सीतामाई म्हटली, अगं तू उकरड्या उगवशील, तुळस उकरड्या उगवलेली कशी असते महिला मंडळ, लय तेज असतं तिला. हो हा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी सीतामाईचा शाप आहे त्यांना पण. आणि नंतर त्या ठिकाणी गोमाता तिथेच होत्या. गोमातेच्या अंगामध्ये किती देव असतात? छत्तीस कोटी ना असतात का? तेहतीस कोटी. हा बरोबर आहे. आमच्या महिला मंडळ बरेचसे महाराज लोकांचं कीर्तन ऐकलं ऐकलेलं असते त्यांनी. हा मग त्या ठिकाणी तेहतीस कोटी देव त्या मातेच्या पोटामध्ये वास करतात आणि तिला हात जोडले, सांगितलं गोमाता तू पवित्र आहे, तुझं गोमूत्र पवित्र आहे, तू पवित्र आहे, हा मग तू तरी खरी साक्षी दे ना. त्यावेळेस हात जोडले. सीतामाई काकुलती आली, पण तिला सुद्धा बिचारीला दया आली नाही. तिने सुद्धा नकारार्थी मान हलवली. ती म्हटली, ब्राह्मण खोटं बोलला, तुळस खोटं बोलली, मी तरी का खरं बोलू, म्हणून खोट्याचीच माळ लागली. तिने सांगितलं नाही, मी काही पिंडदान केलेलं पाहिलं नाही. सीतामाईला राग आला. सीतामाईने तिला सुद्धा शाप दिला, तू गाई असून खोटं बोलली म्हणून तू तुझ्या तोंडाने अभक्ष भक्षण करशील, अपवित्र भक्षण करशील आणि तुझी पूजा तोंडाकडून होणार नाही. तुझं गोमूत्र पवित्र राहील, शेण पवित्र राहील, पण तुझं तोंड अपवित्र राहील. अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय केलं तर तिला सुद्धा शाप दिला. बघा तुम्ही, ती बिचारी एकदाच खोटं बोलली तर तिला आयुष्यभर भोगावं लागलं. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्या गाईच्या तोंडाकडून पूजा होत नाही. आपण दिवस उगवल्यापासून मावळल्यापर्यंत किती वेळा खोटं बोलतो आपलं आपण शोधून पहा. हा जास्ती विचार करायला वेळ नाही. विठ्ठल हा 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 म्हणून महाराज सांगतात त्या ठिकाणी गाई सुद्धा खोटं बोलली. गंगा मैयाला गया मातेची प्रार्थना केली. ज्ञानोबराय सांगतात, का फिडिता पापता पोखिता तिरीचे पाद, समुद्र जाया प गंगेचे जैसे. गंगा परोपकार करणारी गंगा आहे, तुमचं आमचं पाप धुणारी गंगा आहे, तुम्हा आम्हाला शुद्ध करणारी गंगा आहे, पशु पक्ष्यांना पाणी देणारी गंगा आहे, परोपकार करणारी गंगा आहे. तू तरी खरं बोल. ती म्हटली सगळेच खोटं बोलले, मी कशाला एका बाजूने जाऊ. हा ती सुद्धा खोटं बोलली. ती म्हटली सीतामाई मी काही बघितलं नाही. तिला सुद्धा शाप दिला, तुझ्या सुद्धा पाण्यामध्ये किडे पडतील, असून सुद्धा दिसणार नाही. आज गंगा तिथं दिसत नाही.
आम्ही आत्ता गेलो होतो उन्हाळ्यात. हा, त्या पद्धतीने सीतामाईने त्यांना शाप दिला. तिथे जवळ एक वटवृक्ष होता, त्याच्याकडे हात जोडले. सीतामाईने विचार केला आता काय करावं, त्या वडाला त्या ठिकाणी हात जोडले. ए वडा, ए वटदेवा, अरे तू तरी खरी साक्षी दे म्हटले. त्यावेळेस वटदेवाने सांगितलं, छातीवर हात ठेवला, सीतामाई काळजी करू नका, मी साक्षी देतो. प्रभू रामचंद्राला आवाज दिला, ओ देवादेव प्रभू रामचंद्रा, या ठिकाणी सीतामाईने राजा दशरथाला पिंडदान केलं, मी माझ्या डोळ्याने बघितलं. सीतामाईला आनंद झाला, त्याला उषा त्याला वरदान दिलं, दिली अक्षय अभयी दान गा. त्या ठिकाणी सांगितले, वटदेवा तुझा कधी क्षय होणार नाही, तुझा कधी नाश होणार नाही, तू कधी संपणार नाही. म्हणून वड कधी संपत नाही. वडाचं खोड नष्ट झालं की पारंब्यापासून खोड तयार होतं, त्याला मरण नाही. याचं कारण आहे की आदिशक्ती मैया सीतामाईने त्याला वरदान दिलं, म्हणून दिले अक्षय अभये दानगा. म्हणून आमच्या महिला मंडळ सुद्धा तो वृक्ष कसा अक्षय आहे, म्हणून तुमचं सौभाग्य तशाच पद्धतीने राहावं म्हणून तुम्ही सुद्धा काय करता, वट पौर्णिमेला वडाची पूजा करता. करता की नाही करता? आम्ही एका ठिकाणी वट सावित्री निमित्त कीर्तन होतं, तिथं गेलो. गेल्याच्या नंतर एक बाई फार हुशार होती, गो सुंदर अशी साडी घातली, सुंदर असे शृंगार घातले. मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने बिंदिया लगाई रे कृष्ण नाम की, मैंने नथनी सजाई रे कृष्ण नाम की, मैंने कंगन पहनाया रे कृष्ण नाम की, मेरे नैनों में गोकुल वृंदावन, मेरे मन में मोहन मनवा, मेरे होठों पे कृष्ण, मेरे हृदय पे कृष्ण, मेरे होठों पे कृष्ण, मेरे हृदय पे कृष्ण, मैंने ज्योति जगाई रे कृष्ण नाम की, मैंने बिंदिया लगाई रे कृष्ण नाम की, कृष्ण नाम की, कृष्ण नाम की. त्या पद्धतीने तिने शृंगार केला, दहा पाच हजाराची साडी घातली, नथ घातली, बिंदिया घातली, कंगण घातले, सुंदर अशी सजली, ताट असं हातामध्ये घेतलं आणि पप्प्याच्या बापाने विचारलं, पप्प्याची मम्मी कुठे चालली? तिने सांगितलं, पप्प्याचे पप्पा मी वट सावित्री पौर्णिमा आहे आज, वडाची पूजा करायला चालले. म्हटलं ठीक आहे, पण कशासाठी पूजा करायची? अहो काय तुम्हाला कळतं का नाही? कारण बघा, लग्न झाल्या बायको म्हणते कळतं का नाही, लहानपणी आईबाप म्हणतात कळतं का नाही, आणि म्हातारा झाल्या पोरं म्हणतात कळतं का नाही. मग कळतं का हेच कळत नाही माऊली.
त्या बाईलाच माहित का कळते.
अरे वा. आणि परत ती म्हणत असते मी म्हणून राहिली आहे का नाही, मग राहिली कोण असते ते पण कळत नाही. हो, अशा पद्धतीने ठीक आहे. विठाला विठाला. हा, मग त्या ठिकाणी तिने सांगितलं, पपड्याचा बाप तुम्ही सात जन्म भेटावा नग म्हणून मी चालले वडाला म्हणली. तो म्हणला, अरे मी दररोज दारू पिऊन येतो, दररोज तुला मारतो, तरी तुझं एवढं प्रेम. ती म्हटली, हो ना, मग काय करू, अख्ख्या जगात तुझ्यासारखा कुणी नसेल. म्हटली ठीक आहे, पण तुम्ही मला माया लावतात म्हणून जाते म्हटले वडाला. ठीक आहे, त्याला आनंद झाला. तो वडाला गेला, ती वडाला गेली आणि वडाची पूजा करून परत माघारी आली. येता येता सोडचिट्टी डिवोर्स पत्र घेऊन आली आणि पप्याच्या हातात, पप्याच्या बापाच्या हातात दिलं. सांगितलं, करा की इथं सही. तो म्हटलं, हे काय आणलं? तिने सांगितलं, अहो सात जन्म संपले, दुपारपासून आठवा सुरू झाला, म्हणून याच्यावरती.